नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती आणि प्रयोग ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, गेल्या 6 वर्षापासून आपण करटुले शेतीची लागवड करतोय आणि चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे आपल्याला त्याच्यापासून उत्पन्नसुद्धा मिळतंय. एकरी 3 ते 4 लाख रुपयांचा आपल्याला त्याच्यामध्ये निव्वळ नफासुद्धा होतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे याचं बाजारभावाविषयी आणि ही भाजी खरंच 200 रुपये किलो विकल्या जाते का, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे पण बरेच शेतकऱ्यांचे कॉल येतात आणि ते प्रश्न विचारतात. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये आज शेतकऱ्यांचा हाच पूर्ण डाऊट क्लिअर करणार आहे आणि याला तुम्हाला कोणत्या मार्केटला नेल्यावरती किती रुपयापर्यंत बाजारभाव भेटू शकतो, तर हे पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जो विचारला जाणारा जो प्रश्न आहे शेतकऱ्यांचा, तर तो आहे की खरंच करटुले शेती परवडते का इतर कोणत्याही भाजीपाला पिकापेक्षा किंवा भुसार मालापेक्षा? तर शेतकरी मित्रांनो, 100% करटुले शेती परवडते. कारण की तिचं मेन जे कारण आहे शेतकरी मित्रांनो, की आपल्याला करटुल्यामध्ये फक्त एकदाच इन्व्हेस्ट करायचं आहे. करटुल्यामध्ये आपल्याला फक्त एकदाच त्याचं बियाणं घ्यायचं आहे आणि एकदाच त्याची लागवड करायची आहे. एकदा लागवड केल्याच्या नंतर 10 ते 12 वर्षापर्यंत पुन्हा आपल्याला लागवड करायची गरज पडत नाही, पुन्हा पुन्हा बियाणं घ्यायची पण गरज पडत नाही. फक्त आपल्याकडं तार, बांबू आणि ड्रीप या 3 गोष्टी जर असल्या तर फक्त 1 एकरसाठी आपल्याला 25 ते 30 हजार रुपयापर्यंत खर्च येतो, तो पण बियाण्यासकट. कारण की खतं आणि औषधं एकदम कमी प्रमाणामध्ये जे आहे ना तर याला लागतात, कारण की रोगराईचं प्रमाण आहे एकदम कमी या पिकांवरती, तर त्याच्यामुळे याला खर्च जो आहे तो खतं आणि औषधाचा तो एकदम कमी प्रमाणामध्ये आहे. आणि 1 एकरमध्ये कसंही केलं तर आपल्याला 30 क्विंटलपर्यंत माल निघतो. 30 क्विंटल जरी माल निघाला आपल्याला 200 रुपयाच्या वरती सुद्धा रेट भेटतो, 150 पण भेटणार आहे, 100 रुपये पण भेटणार आहे. पण आपण ॲव्हरेजली म्हणजे आपल्या हातामध्ये ॲव्हरेजली 150 रुपयाने पैसा पडतो. 150 रुपयाने जे ते आपल्याला प्रति किलो पूर्ण माल आपला जातोय. पण आपण एक 100 रुपये जरी आपला बाजारभाव धरला तरी आपल्याला शेतकरी मित्रांनो 100 रुपये जरी बाजारभाव भेटला आणि 30 क्विंटल जरी माल निघाला तरी आपले 3 लाख रुपये बनतात 1 एकरमध्ये. 25 क्विंटल जरी माल निघून द्या, 25 क्विंटल जरी माल निघाला 100 रुपये रेट धरायचा, 2.5 लाख रुपये बनतात. 20 क्विंटल जरी माल निघाला तरी आपले 2 लाख रुपये बनतात. आणि इतर कोणत्याही भाजीपाला पीक असो किंवा इतर कोणत्याही भुसार माल असो, 60-70 हजार रुपयाचे 1 लाखाच्या वरती त्याचा पैसा होत नाही. प्लस त्याच्यामध्ये पण आपला जवळपास अर्ध्याच्या अर्धा खर्च झालेला राहतो. जर आपल्याला 1 लाखाचं उत्पन्न झालं तर आपल्याला कमीत कमी 30-40 हजार रुपये, 50 हजार रुपये त्याला खर्च येतो. आणि आता सगळे शेतकरी जे ते भाजीपाल्याच्याच मागे लागलेले, त्याच्यामुळे कॉम्पिटिशन पण भरपूर झालेलं आहे. आणि मालाची जर आवक वाढली तर रेट जे तो एकदम पडून जातात. तर ह्या पिकाचं तसं नाही, एकदम शेतकरी अजून जो तो लाखो शेतकऱ्यामधून एक शेतकरी जो आतापर्यंत याची शेती करतोय, त्याच्यामुळे मार्केटमध्ये कॉम्पिटिशन व्हायचं कामच नाही. त्याच्यामुळे याला दर पण टिकून आहे, 100 प्लसच आपल्याला रेट भेटतोय.
तर शेतकरी मित्रांनो, 100 रुपयाच्या वरतीच ही भाजी जे ते विकले जाते, याच कारणामुळे ही 100% करायला पुरते. आणि जर राहिला शेतकरी मित्रांनो दुसरा प्रश्न जो होता की शेतकऱ्यांचा की याला आपल्याला कोणत्या बाजारपेठेमध्ये नेल्यावरती आपल्याला काय दर मिळू शकतो किंवा आपल्याला सगळ्यात चांगली
बाजारपेठ जी ते कोणती आहे जिच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त रेट भेटू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या लोकल मार्केटमध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी जिथे आपली आठवडी बाजार किंवा डेलीची मंडी भरत असेल त्या बाजारामध्ये जरी आपण हे पीक नेलं तर आपल्याला 100 रुपयाच्या पुढेच आपल्याला रेट भेटतो. शेतकरी मित्रांनो, 100 ते 150 रुपयाच्या आतमध्ये आपण आपल्या लोकल बाजारामध्ये नेलं तर हा रेट भेटतो. जर आपण करटूले हे पीक पुणा मार्केट येथे गुलटेकडीला जर पाठवले तर गुलटेकडीला शेतकरी मित्रांनो 2024 या साली 220 रुपये किलोपर्यंत करटुल्याला दर भेटला होता. लास्ट नोव्हेंबर महिन्यामध्ये 110 रुपयापर्यंत बाजारभाव हा खाली आला होता, तरी पण 100 रुपयाच्या पुढेच होता. स्टार्टिंग आपली 220 रुपयापासून झाली होती, त्यानंतर हळूहळू हळूहळू कमी होत जे ते 110 रुपयापर्यंत लास्टला आपल्याला 110 रुपये रेट भेटला होता. आणि हाच दर जर आपला पुणा, मुंबई, वाशी, कल्याण या मार्केटचं जर बघायचं जर झालं तर 280 रुपये किलो पर्यंतचा दर आपल्याला जो आहे तो वाशी, कल्याण आणि मुंबई या मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळाला होता 2024 साली. करटुल्याला जो आहे तो शेतकरी मित्रांनो 100 रुपये जरी रेट आपल्याला किलोला भेटला तरी 100% करटुले शेती परवडते आणि त्याच्यामध्ये आपला पैसा पण चांगला बनतो. शेतकरी मित्रांनो, अजून जर आपल्या मनामध्ये काही शंका असतील करटुले शेतीबाबत तर आपण दिलेल्या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून सनी आपण पूर्ण माहिती विचारू शकता. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, गेल्या 4 वर्षापासून आपण करटुले शेतीचे बियाणंसुद्धा देतोय. आतापर्यंत आपण 18 राज्यांमधील 170 प्लस शेतकऱ्यांना आपण बियाणं दिलेलं आहे. आपल्याला सुद्धा करटुले शेती करायची असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून सनी आपलं बियाणं जे ते मागवू शकता. आपल्याला बियाण्यासोबतच पूर्ण लागवडीपासून 6 महिन्याचं पीक असतंय, पूर्ण आपण 6 महिने पूर्ण या पिकाची माहितीसुद्धा सांगत असतो बियाण्यासोबतच.